बदल हवा. सोमनाथ भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सोमनाथ भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आपली निशाणी.
नमस्कार, मी सोमनाथ विष्णू कोते. मी प्रभाग क्रमांक 4मध्ये ब मध्ये सर्वसाधारणमध्ये Shirdi नगर परिषद निवडणूकमध्ये Shirdi नगर परिषदेच्या निवडणूकमध्ये उभा आहे अपक्ष म्हणून. माझं चिन्ह आहे चहाची किटली. तिरंगी लढत होती आहे तर पण आता मी तर सर्वसाधारण उमेदवार आहे. मी ह्या प्रभागातच राहिला आहे आणि आम्ही प्रभाग म्हणून नाही तर आम्ही कुटुंब म्हणून इथं असतो. आणि सर्वांची इच्छा होती मला का आपले आपण जे मी त्यांच्याशी दर वारंवार आमच्या प्रश्नावर मी मांडतो भांडतो पण मांडतो पण पण आमचं काम कुठलंही होत नाही. तर प्रभागातील सर्वांनी मला सांगितलं का सोमनाथला ह्यावेळेस आपल्याला आपला माणूस द्यायचा आहे. का बाहेरच्या प्रभागातून उमेदवार येणार, तो इथं थांबणार, तो परत गेला का येत नाही, काही नाही काही नाही, कोणतंही कामही करत नाही. त्यासाठी फक्त मला या रिंगणात यायचं. घरोघरी जाऊन मी प्रत्येकाचे आशीर्वाद घेतो आहे, प्रत्येकांना सांगतो आहे का मी उभा आहे. मला सर्वात महत्त्वाचं Shirdi मध्ये पिंटू म्हणून ओळखता का सोमनाथही मीच आहे, ही एक ओळख करून देतो आहे मी माझी. कारण आता EVM मशीनवर माझं नाव सोमनाथ येणार आहे, तर मला तेही लोकांना सांगायचं गरजेचं आहे. आता माझी निशाणी आहे चहाची किटली आणि EVM मशीनवर माझं 2 नंबरला नाव येणार आहे. 2 नंबरला सोमनाथ विष्णू कोते किटली या चिन्हाने माझं नाव येणार आहे. प्रश्न मांडायचं म्हणजे मतदार ते असण्यापेक्षा मी मतदारच आहे इथं, मी स्वतः इथं राहिला आहे. प्रश्न त्यांनी मला सांगितल्यापेक्षा वारंवार आम्हीच भांडतो त्या प्रश्नावर, मलाही माहिती आहे. पण फक्त सर्वांचं म्हणणं एवढंच आहे की आपल्याला हे प्रश्न आता मार्गी लागले पाहिजे. कारण आमच्याकडे खूप मोठा पाण्याची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, रस्त्याची आहे, स्ट्रीट लाईटची आहे, किंवा वारंवार बऱ्याच गोष्टी आहे. अंगणवाडी असेल, अंगणवाडीचा विषय असेल किंवा स्मशानभूमीचा असेल, अशा भरपूर गोष्टी आहे. पार्क असेल किंवा छोटं छोटं आता ज्याही जागा आहे इथे नगर परिषदेच्या ज्या तुम्ही याच्यामध्ये आरक्षितमध्ये ठेवलेल्या आहे, तर तिथं फक्त झाडंच उभे आहे. तिथं अशी अशी परिस्थिती का तिथं लोकं जायला घाबरतात, इतकं तिथं काटवण झालेले असतात. त्यामुळं मग त्याही गोष्टी आहे भरपूर आहे. आता मी माझ्या परीने मी शब्द देण्यापेक्षा मी माझ्या परीने सर्व प्रयत्न करणार आणि ज्यांचे प्रश्न आहे त्यांना मी बरोबर घेऊनच करणार. काय असतं, मोठ्या छोटे प्रश्न असतील त्याला लवकर होता, जे मोठे प्रश्न आहे त्याला थोडा वेळ जाईल. पण मी सर्व जनतेला बरोबर घेऊन ज्यांचाही प्रश्न आहे त्यांना मी दररोज बरोबर घेऊन जाणार, तिथं शेवटपर्यंत मी त्याचा पाठपुरावा करतो. तर 20 वर्षापासून आमचे जे प्रश्न आहे ते प्रश्न तसेच आहे, त्याच्यात काही बदलच होत नाही. फक्त ते वेळेवर येणार तितकं पुरतं तितकं त्यांना कोणी सांगितलं, त्यांना काही प्रेशर आला तेवढ्या वेळेस ते येणार, त्यांना रिपोर्टिंग करायसाठी त्यांचे व्हिडिओ काढणार, त्यांचे फोटो काढणार, खाली जर पाहिलं ग्राउंड लेवल तर आमचं काहीच काम नाही. आता मी खूप छोटा माणूस आहे, तिथं समोरचा माझा उमेदवार तर दोन्ही चांगले मोठे माणसं आहे, मोठ्या पार्टीचे आहे, मी सर्वसाधारण आहे. पण मला जनतेचं प्रेम आहे. जनतेने सांगितलं का आपण दरवेळेस कोणाला तरी करतो, पण ज्यालाही मतदान करतो तो जातो तर परत येतच नाही पुढच्या इलेक्शनपर्यंत. मग फक्त ते दिवाळीला येणार, त्यांचे फोटो सेशन करणार, बस एवढंच काम आहे त्यांचं. तेही कधी फक्त इलेक्शन आलं तरच, 4 वर्ष कोणीच येत नाही. मतदारांना आव्हान करण्यापेक्षा मला मतदारांना आव्हान करायची गरजच नाही, कारण सर्व माझ्या घरातले त्यांनी मला सांगितलेलं आहे का सोमनाथ आपल्याला ह्यावेळेस आपला माणूस द्यायचा आणि आमच्या सर्वांच्या वतीने तू उभा राहा. तर त्यामध्ये मग विलास मामा असतील, बाकी अजून काही आहे व्यक्ती का नाही मी त्यांचं नाव घेणार, तर त्यांनी पण सांगितलं का सोमनाथ आपल्याला ह्यावेळेस उभं राहायचं आहे, तुला काही करून मी नाही म्हणत होतो, पण ते म्हणे नाही सोमनाथ तुला ह्यावेळेस उभं राहायचं आहे, राहायचं आहे, राहायचं आहे. आणि का राहायचं तर फक्त आपले इथले जे प्रश्न आहे हे आम्हाला मार्गी लावायचे, आम्हाला काही राजकारण नाही करायचं नाही आणि त्या राजकारणाशी माझा संबंध नव्हताही. इथून पुढे राजकारण म्हणून मी नाही, तिथं मला बाबांच्या कृपेने विरोध राजकारण कृपेने जर संधी भेटली तिथं फक्त मी काम करण्यासाठी जाणार, राजकारण म्हणून हा माझा पेशाच नाही. आता आमचं कोणी वालीच नव्हतं ना, आता मी जेव्हा तिथं जाईन तर काहीतरी आहे ना, आम्हाला चान्स आहे ना. पण मग आता राजकारण करायचं असतं तर इथून मागच केलं असतं ना. आपल्या राजकारण म्हणून नाही करायचं, आपले आपले प्रश्न मांडायचे. आमचे प्रश्न खूप आहे, म्हणजे असं एक प्रश्न नाही का तो इथं नाही आहे, सर्वच गोष्टी आहे. पण आता काय असतं, आम्ही सर्वसामान्य माणूस असलो जास्त बोलू शकत नाही. आता मी फॉर्म भरला, मलाही खूप दडपण आलं, खूप प्रेशर आला, पण मी माझ्या सर्व जे माझ्याबरोबर आहे, मला ज्यांनी शब्द दिला मी त्यांच्या शब्दासाठी इथं आहे आणि इथून पुढेही मी त्यांच्या शब्दासाठी ऋणी राहीन. त्यांना जेही त्यांचं काम असेल ते पहिले करण्याचं मी प्राधान्य देईन. निकालो चप्पल निकालो.
अरे बस बस, आपका आशीर्वाद है आप।
अरे है ना, फिर ध्यान रखो.
सर कुठे?
हाँ चलो ध्यान रखो अपना किटली का. हाँ चाय की किटली ध्यान में रखो. ये देखो मामी आई इधर साथ में.
हा.
सोमनाथ कोते.
अहो नाही नाही, सगळ्यांना दिलेले आहे.
तुम्ही सांगा कोण बोलताय लक्षात घ्या.
हॅलो. नाही नाही, काही नाही, काही नाही.
थांब 2 मिनिटं.
नाही त्यांनी.